नमस्कार आ, मी एक शेतकरी आहे हिंगोड्या गावाचा अंमनेर तालुक्यात आम्ही एक कापूस लागवड केली होती टाटा कंपनीची ईशा म्हणून हे वाहन होतं तर ह्या पद्धतीचं हे वाहन आम्ही लागवड केलेली आहे आमची जून महिन्यामध्ये लागवड झालेली आहे जून महिन्यामध्ये कापसाला आज कमीत कमी शंभर दिवस कंप्लीट झालेले आहे ईशा या वाहनाला आज पावतो कुठल्याही फुलपातीचं काही आलेलं नाही आहे वाटल्यास तुम्ही या ठिकाणी बघू शकता बघा कशा पद्धतीचं या ठिकाणी आहे का काही फुलपाती आणि कापसाची परिपूर्ण वाढ झालेली आहे आम्ही वारंवार कंप्लेंट करूनसुद्धा कंपनीचे प्रतिनिधी आले आमच्या प्लॉटवर प्रतिनिधी आले त्यांनी सांगितल्या पद्धतीने आम्ही शेंडाखूड केली आणि त्यांना सांगित त्यांनी सांगितल्या पद्धतीने आम्ही स्प्रे पण दिला फवारा दिला त्यांनी सांगितलं की अमुक अमुक औषध मारा त्याच्यानंतर फुलपाती वाढतील तेही मारून झाल्यावर आमचा कुठल्याही प्रकारचा फुलपाती झाडाला लागलेली नाही आज शंभर दिवस झाले शंभर दिवसात ह्या झाडाला आपण बघू शकता कुठल्याही प्रकारची फुलपाती या ठिकाणी दिसत नाही आहे तर जेणेकरून आमचं इतकं नुकसान झालेलं आहे की एकरी नाही जरी म्हटलं एका बॅगला आम्हाला पंचवीस हजार रुपये खर्च आज आलेला आहे तर आम्ही शेतकरी या ठिकाणी बघा एवढे शेतकरी आम्ही आहेत या शेतकऱ्यांनी सगळ्या ईशा कंपनीचं वान लावलेलं आहे आमच्याकडे बॅगा पण आहेत आणि आमच्याकडे बिलंसुद्धा आहेत हे बघा आमच्याकडे बिलंसुद्धा आहेत कंपनीचे तर कंपनीच्या प्रतिनिधींना बोलवल्यावर त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलं की तुम्ही आमच्यावर कंप्लेंट करून द्या म्हणजे आम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मोबदला देऊ देणार नाही एवढ्या शेतकऱ्यांची या ठिकाणी फसगत ग झालेली आहे तर शासनाने आणि आम्ही शासनाकडे अर्जही केलेले आहेत अशा पद्धतीचे तालुका कृषी अधिकारी आणि पंचायत समिती कृषी विस्तार अधिकारी यांना सुद्धा आम्ही अर्ज करून दिला आहे बारा तारखेचा हा अर्ज केलेला आहे पण आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे शासनाकडून आमच्या दखल घेतली गेलेली नाही आहे आम्हाला शासनाची आणि कंपनीकडून काहीतरी आम्हाला या पिकाविषयी काहीतरी तोडगा निघाला पाहिजे जेणेकरून आमचं जे नुकसान झालेलं आहे हे नुकसानाची भरपाई आम्हाला कमीत कमी मिळाली पाहिजे जर का आम्हाला कुठल्याही प्रकारचं भरपाई नाही मिळाली तर आम्ही या ठिकाणी वीस पंचवीस शेतकरी जे आहेत ते आम्ही सामूहिक आत्महत्या करण्यासाठी सा आम्ही शासन आम्हाला प्रवृत्त करेल आणि कंपनी याला जबाबदार राहील तर शासनाने याची लवकरात लवकर नोंद घेऊन आमच्या पर्यायाला काहीतरी उत्तर दिलं गेलं पाहिजे हे बघा बिला आहेत प्रत्येकाकडे बॅग आहेत या अशा पद्धतीच्या नमस्कार बोला।, बोला मी कलाली कलालीहून प्रमोद दगाजीराव पाटील मी या टाटा इशाच्या कम, कंप कंपनीच्या सहा बॅगा लावलेल्या आहेत तरी आमच्या शेताला संपूर्ण म्हणजे गावात कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस बॅगा लावलेल्या असतील तरी एकाही शेतकऱ्याच्या शेतात काप कापसाला एकही फुलपाती आजपर्यंत काही आलेली नाही आहे कंपनीने असं अगोदर असं काहीच दिलेलं नाही पॉम्प्लेटवर किंवा बिलावर किंवा भॅगवर की एवढा एवढा लेट वा म्हणून तरी आमच्या शेतकऱ्याची फसवणूक झालेली तरी आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही कृषी अधिकाऱ्याकडे आणि पंचायत समितीमध्ये ते लेखी तक्रार लेखी तक्रार ले केलेली आहे सदर आम्ही कंपनीच्या कर्मचाऱ्यांना बोललो तरी ते म्हणता काही होणार नाही एवढे ये दिवस येईल जवळपास आम्ही एक ते सव्वा महिन्यापूर्वी त्यांना कॉन्टॅक्ट केलेला होता ते म्हणजे असं आठ दिवसाने गेलं आता बरोबर आठ दिवस म्हणजे पाच आठवडे होऊन गेले तरी ते शेताला एक एक पण फुलपाती आलेली नाही तरी शासनाने याच्यावर काहीतरी दखल घ्यावी दखल घ्यावी एवढी बोल ना का कोण ना काय अजून गोंडाडी आणि गोंडारी आणि दुबार तीच सापडणार नाही जरी काही आलं गोंडाडी येईलच ना हॅलो मी नरेंद्र बाबूराव पाटील येथील शेतकरी आहे आता खिती जर किती बॅग लावल्या मी तीन बॅग लावल्या आहेत ईशा कंपनीच्या आणि टाटा कंपनीच्या ईशा म्हणून प्रोडक्ट तीन बॅग लावल्या आहेत पण त्यांना आजपर्यंत फुलपाती तर जाऊ द्या त्यांना काहीच नाही नुसती कपाशी डोकं करून पार वाढते दुसरं काहीच नाहीये माझं एकरी वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च आलेला आहे तरी शासनाने मला मदत करावी आणि आता कंपनी जरी म्हणते कि याला आता लागेल आता लागल्यावर पुढचे बोंडाडीचे सावट आहे आमच्यावर मग आमची आम्ही काय का करायचे शेतकऱ्याने दुबार पेरणी आहे आमची एक हे कापसाच्या वाहनाची वाट बघितली तर दुबार आम्हाला घेता येईल का नाही घेता येणार त्याच्यामुळे शासनाने लवकरात लवकर काहीतरी आमची दखल घ्यावी ही शासनाला विनंती